दादा, संदीप क्षीरसागरांबरोबर चर्चा झाली, काय?
अरे तुम्ही ना इतके वेडे आहात. मी राज्याचा उपमुख्यमंत्री आहे. तो विरोधी पक्षाचा जरी आमदार असला तरी त्याच्या शहरामध्ये 21 दिवस पाणी नाही प्यायला. ते सांगायला आला की दादा, त्याच्यातनं काहीतरी मार्ग काढा. मी त्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. आता पालकमंत्री असल्यानंतर लोकप्रतिनिधी येणार ना, भेटणार ना. आम्ही पण विरोधी पक्षात असताना चंद्रकांत दादा पाटील पालकमंत्री होते, मी जायचो, भेटायचो. तुम्ही असं काहीतरी एक भाऊ निर्माण करता, लगेच ब्रेकिंग न्यूज हे भेटायला. अरे, एवढ्या मोठ्या शहराला 21व्या दिवशी पाणी जातं आणि तातडीची गरज म्हणून तो मला शोधायला इथं आला आणि आम्ही जेवत असताना त्यांनी मला सांगितलं आणि मी तिथं आता फोन केलेला आहे. मार्ग काढायचा प्रयत्न माझा चाललेला नाही पण
घेतली. चर्चेला उधाण आलंय की शरद पवार पक्षाचे आमदार आज अजितदादांच्या भेटीला आले राष्ट्रवादी काँग्रेस.
अजितदादा हे बीडचे पालकमंत्री आहेत आणि आमच्या बीड नगरपालिकेचा विषय फार गंभीर आहे. अनेकदा आम्ही अधिवेशनामध्ये हा विषय मांडलेला आहे आणि त्या संदर्भातच मी अजितदादांना भेटायला आलो होतो. आजसुद्धा बीडमध्ये आमची योजना तयार असूनसुद्धा MSCBचं थकबाकी जे भरलं नाही, त्याच्यामुळं ते कनेक्शन जोडलं नाही आणि पाणी मुबलक असूनसुद्धा 15 ते 20 दिवसाला बीड शहरामध्ये पाणी येतं. म्हणून तीच अडचण मागंही मी त्यांना सांगितलं होतं. त्या संदर्भातली दादांनी बैठकसुद्धा घेतली होती आणि तो परत रिमाइंडर म्हणून त्यांना त्यांना भेटायला आलो. तो विषयसुद्धा तो मार्गी लावला आहे.
दादांच्या भेटीची एवढी गुप्तता का पाळली गेली?
नाही, असं गुप्तता तुम्हाला काय वाटलं? मी त्यांच्या जिथं कार्यक्रम आहेत, मी काल अतुल बेनकेला फोन केला होता. ते माझे पहिल्यापासून मित्र आहेत आणि पहिल्यांदा आमदार असताना मी काल त्यांच्या ऑफिसमधून त्यांचं लोकेशन घेतलं, तर इथे आहे. आणि गडबड ह्याच्यासाठी होती की उन्हाळा चालू होतो आणि 20-20 दिवसाला पाणी होतं, म्हणून लोकांची काळजी म्हणून आज त्यांचा कार्यक्रम जिथं होता त्यांच्या मार्केट कमिटीमध्ये अतुल बेनके म्हणले तिथं आहेत, तुझी भेट होईल तिथे, म्हणून तिथे भेटायला आलो.
सुरेश धसांनी धनंजय मुंडेंची भेट घेतली, आज तुम्ही अजित पवारांची भेट घेता. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये कुठंतरी राजकीय नेत्यांना काही राजकीय दबाव येतोय का काही?
नाही बघा, मी कालसुद्धा मला बीडमध्ये पत्रकारांनी हा प्रश्न विचारला. हा प्रश्न जो संतोष अण्णा देशमुख आमच्या जिल्ह्यामधला जी घटना झाली पूर्ण महाराष्ट्राने बघितली. आम्ही म्हणजे आमदार म्हणून अधिवेशनात हा विषय सर्वच म्हणजे पहिल्यांदा तुम्ही बघितलं असेल की प्रत्येक पक्षाच्या लोकांनी म्हणजे सत्ताधारी आमदारांनी सुद्धा हा विषय मांडला, कोण का त्यांनी जी वस्तुस्थिती त्या कुटुंबावरती अन्याय झाली होती त्या विषयावर. आणि त्याच्यानंतर ज्या काही पहिल्यापासून ह्या विषयामध्ये माझ्यावर सुद्धा म्हणले राजकारण होतं हे ते, पण मी कोणत्याही आरोपाला उत्तर दिलं नाही. त्याच्या मागचं कारण ह्या विषयावरती आमचा फोकस हटवायचा आहे. आपल्या मीडियावरती एक विषय झाल्यानंतर दुसरा विषय झाला की तो विषय होतो, पण गांभीर्याने आपण सर्व मीडियांनी सुद्धा ह्याची दखल घेतली आणि आम्ही सर्वजण जे पण प्रामाणिकपणे ह्या विषयामध्ये एकत्र आहेत की त्या कुटुंबाला तिथं न्याय भेटावा म्हणून.
आज अजित पवारांची भेट घेण्यामागचं वेगळं काही कारण आहे का? कारण धसांनी ज्या पद्धतीने धनंजय मुंडेंची भेट घेतली, आज तुम्ही अजितदादांना
आणि मी तुम्हाला सांगितलं, जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. म्हणजे बीड नगरपालिकेची लोकसंख्या आहे 3 लाख, मुबलक पाणी असून सुद्धा, योजना सुद्धा तयार आहे, तरी सुद्धा 20 दिवसाला जिल्ह्याचं ठिकाण असून सुद्धा 20 दिवसाला पाणी येते. मागच्या वेळेस मुंबईला जेव्हा बैठक झाली होती तेव्हा दादांनी त्यावेळेस त्या विभागाच्या MD साहेबांना तिथं बोलले होते, मागं पुढं होत होतं म्हणून मी त्यांचं लोकेशन घेतलं. तुम्हाला हेही सांगितलं की अतुल बेनके माझे मित्र आहेत, त्यांना फोन केला, ते म्हणले आमच्या इकडे कार्यक्रम आहे कोर्टचा आणि मार्केट कमिटीमध्ये ते येणार, तिथं भेट होईल, म्हणून इथे आलो होतो.
धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यावरती ज्या पद्धतीने आरोप केले होते, आता अजितदादांच्या भेटीनंतर ते आरोप कायम राहणार आहेत का, त्यात काही बदल?
नाही, विषय हा माझा पहिल्यापासून ठाम आहे. पहिल्यांदा सुद्धा मी या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचं नाव घेतलं होतं आणि या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे साहेबांनी नैतिकता दाखवून राजीनामा दिलाच पाहिजे.